राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते अरुण लाड यांचे सुपुत्र भाजपाच्या वाटेवर. क्रांती कारखान्याचे अध्यक्ष माननीय शरद लाड करणार भाजपात प्रवेश. सात ऑक्टोबर रोजी होणार भाजपमध्ये पक्षप्रवेश. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शरद लाड यांचे करणार स्वागत. पुणे पदवीधर मतदारसंघाचे तिकीट जवळजवळ निश्चित. पलूस तालुका भाजपाची मिळणार संपूर्ण जबाबदारी. शरद लाड यांच्या भाजप प्रवेशाने त्यांची संग्राम देशमुख यांच्याशी होणार युती. पलूस कडेगाव मतदारसंघात आमदार विश्वजित कदम यांच्या अडचणीत होणार वाढ. जिल्ह्यातील काँग्रेससह आमदार विश्वजित कदम यांची हुरहुर वाढणार.